या मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर मराठवाडा ही भूमी संतांची आहेच आहे, पण त्याचबरोबर देश पातळीवर नावाजलेले जे दोन देशी गोवंश आहेत, एक देवणी आणि दुसरा लालकंधारी, त्याचबरोबर मराठवाडी म्हैस आणि उस्मानाबादी शेळी आणि दख्खनी मेंढी या विभागाचं भूषण असं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या बीड जिल्ह्यामध्ये परळीचा जो भाग येतो यामध्ये डोंगर दऱ्या, नंदागौळचा भाग असेल, धर्मापुरीचा भाग असेल, घाटनांदूर असेल, या भागामध्ये चाऱ्यामध्ये एक विशिष्ट असं गुण आहेत आणि तो चारा जर गाई म्हशींनी व्यवस्थितपणे समतोल आहारामध्ये मिळत गेला त्या गाई म्हशींना तर त्यातनं तयार होणारं जे घृतांश आहे, लोणी आहे, ते दर्जेदार लोणी म्हणून प्रसिद्ध आहे. इतिहासामध्ये याची नोंद आहे की घाटनांदूरचं लोणी हे विशेष त्याच्यामध्ये गुण आहेत आणि ते लोणी प्रसिद्ध असं आपल्याला पाहायला मिळतंय. हे लोणी जे प्रसिद्ध आहे या भागामध्ये भारी जमिनीमध्ये मार्वेल, त्याचबरोबर मध्यम जमिनीमध्ये पवना आणि काटेकरवेल हे पोषक असे घटक त्या गवतामधनं मिळत आहेत आणि त्याच्यामध्ये प्रथिनांचा जो अंश आहे, स्निग्धांचा जो अंश आहे, तो अंश दुधाच्या लोणाच्या गुणाच्या वृद्धीसाठी एक मदत म्हणून इथं स सिद्ध झालेला आहे. देशी गोवंशाचं दूध, त्याचबरोबर तूप, दही, ताक हे प्रसिद्ध आहे. या भागामध्ये जो देशी गोवंश आहे, देवणी आहे, लाल कंधारी आहे, त्याचबरोबर नॉन डिस्क्रिप्ट म्हणून पशुधन या भागात जास्त आहे. म्हैस वर्गही चांगल्या पद्धतीनं इथला पशुपालक त्याचं संवर्धन करतोय, संगोपन करतोय, पैदास करतोय. पण या भागातली जी शेती आहे, विशेषतः डोंगराळ भागातली शेती, इथं काटेकरवेल आणि पवना हे विशिष्ट असं गवत पाहायला मिळतं. तर फडाच्या ज्याला आपण जमिनी म्हणतो, कसदार जमिनी, काळ्या जमिनी, भारी जमिनी, याच्यामध्ये एक चांगल्या दर्जाचं काटेकरवेल गवत पाहायला मिळतंय. आणि हा जो परळीचा भाग आहे, परळीला जर आपण एक केंद्रबिंदू धरलं आणि तीस किलोमीटरचं वर्तुळ जर काढलं तर या परि परिसरातील, या प्रक्षेत्रातील क्षेत्रातील शेतीमध्ये असा एक गुण आहे की एक चांगल्या दर्जाचं लोण लोणी, त्या चांगल्या दर्जाचं लोणी इथं तयार होतं आहे. आणि यामुळं या भागातील अर्थकारण, त्याचबरोबर समाजकारण आणि वैचारिक सर्व गोष्टी आपणाला गुणात्मक दर्जा योग्य दिसतात.